मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, पत्रकार, उपस्थित असणारे सर्व या तालुक्यातले व या तालुक्याच्या बाहेरून आबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि नागरिक, मी तुमच्या सर्वांच्या वतीने व माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, पवारसाहेब सुप्रियाताई पार्टीच्या वतीने मी मनापासून नारायण आबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. सहसा आपल्या वाढदिवसानिमित्त लोक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत असतात, ज्याच्यामध्ये काही नवीन ट्रेंड सुद्धा सुरू झालेले आहेत. जिथं डान्स असेल नाहीतर विविध वेगळे कार्यक्रम असतील, कदाचित तुम्हाला त्या बाबतीत जास्त माहीत असेल, असे कार्यक्रम घेतले जातात. एक 20-25 दिवसापूर्वी आता मला माहित नाही ते फटाके का उडवतात मगापासून. कोळसे पाटील साहेबांनी सांगितलं, साहेब मला 3ची वेळ दिली होती, मी 2:45ला इथं आलेलो आहे. खरं तर एका कार्यक्रमालाच होतो सकाळी आणि तिथून मग येता येता थोडं लवकर झालो माझ्या वेळेच्या अगोदर. तुम्हाला ऐकायचं होतं पण सकाळी एक कार्यक्रम असल्यामुळे उशीर झाला. त्याच्यात अनेक विविध कार्यक्रम घेतले जातात, पण आबांनी इथं जो कार्यक्रम घेतला, त्यांच्या मित्रपरिवारांनी जो कार्यक्रम घेतला अतिशय महत्वाचा होता. कारण का कोळसे पाटील साहेबांचा अभ्यास संविधान, न्यायव्यवस्था याच्यावर खूप मोठा आहे. त्यांच्याबद्दलची माहिती कदाचित आपल्यापर्यंत काही लोकांपर्यंत आली असेल, म्हणजे काही लोकांना आली नसेल. मला जेवढं माहिती आहे हे आपल्या सर्वांना सांगतो. त्यांचे आई वडील मजुरी करायचे, एकदम सामान्य कुटुंब, आर्थिक अडचणी, त्याच्यात ते 7वीपर्यंत शिकले, अभ्यासामध्ये हुशार. आई वडिलांचं स्वप्न सुद्धा होतं की त्यांना कुठेतरी पुढे जाऊन शिकता यावं, पण दुर्दैव असं की 7वीत त्यांना शिक्षण सोडावं लागलं, कारण आर्थिक परिस्थिती इतकी हलाखीची होती. पण त्यांनी जिद्द सोडली नाही. थोडे वर्ष ते शाळेत जाऊ शकले नाही, आई वडिलांना त्यांनी मदत केली आणि मग नंतर परत एकदा शिक्षण व्यवस्थेमध्ये ते आले आणि शिक्षण घ्यायला सुरुवात केली.
आणि सुरुवात केल्यानंतर ते ग्रॅज्युएट झाले. फक्त ग्रॅज्युएट नाही झाले तर त्यांनी लॉ डिग्री सुद्धा घेतली आणि लॉ डिग्री घेता घेता ते वकिली करायला लागले. वकिली झाल्यानंतर ते सरकारी वकील झाले आणि सरकारी वकील करता करता ते मुंबई हायकोर्टचे न्यायाधीश सुद्धा तिथे झाले. हे तसं करणं सोपं नसतं. एखाद्याने म्हणलं असतं माझी वाईट परिस्थिती आहे, मला जमतच नाही, मी अशा कुटुंबामध्ये जन्मलो की ज्या कुटुंबाला साधा मला शिक्षण देता येत नाही, तर मी शिक्षणही करणार नाही, जे काही बनेल जमेल ते त्या ठिकाणी करेल. पण या व्यक्तीने जिद्द सोडली नाही, याच्यासाठी या व्यक्तीला आपण सर्वांनी मानलं पाहिजे. अनेक मोठे मोठे खटले ते लढले, त्या खोलामध्ये मी जाणार नाही. एक कुठला तरी खटला होता, कदाचित सरकार विरुद्ध ठराविक काही कंपन्या होत्या आणि त्या कंपनीला सरकारने काहीतरी टॅक्स जास्त लावला होता. मग कंपनीच्या वतीने, कारण कंपनीमध्ये ठीक आहे मोठे व्यावसायिक असले तरी त्या कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार असतात ते गरीब कुटुंबाचे आणि सामान्य कुटुंबाचे असतात. त्या कंपनीच्या वतीने यांनी एक केस लढली होती आणि ते केस हे जिंकले. ठीक आहे, जिंकले झाला विषय, पण कदाचित राजीव गांधी साहेबांनी तुम्हाला बोलून घेतलं होतं का? राजीव गांधी साहेबांनी त्यांना तिथं बोलवलं, यांचा सत्कार केला की बाबा तुम्ही चांगली केस लढला, आमच्याकडनं चूक झाली होती आणि ती चूक त्या ठिकाणी आमच्या समोर तुम्ही दाखवून दिली, यासाठी या व्यक्तीचा सत्कार केला. त्यामुळे दोघांचं अभिनंदन केलं पाहिजे की एक तर यांचं त्यांनी केस लढली आणि दुसरं त्यावेळेचे पंतप्रधान म्हणजे आपल्या सगळ्यांच्या विचाराचे पंतप्रधान राजीव गांधी साहेब की चूक कळल्यानंतर पळून न जाता, लपून न बसता तिथं यांना बोलवलं, सत्कार केला. याला मोठं मन लागतं आणि ते मन त्यावेळेस राजीव गांधी साहेबांचं होतं. आता आता काय माहिती तुम्हाला, फोटो काढत असताना मधून कुणी एखाद्या मध्ये आलं तरी त्याला बाजूला ढकललं जातं, अशी आजची देशाची परिस्थिती आहे. आणि मग नंतर 1990च्या आसपास कदाचित ते रिटायर झाले, पण रिटायर फक्त त्या पदावरून झाले. त्याच्यानंतर अनेक लोक म्हणाले असते की ठीक आहे, चला आता निवांत बसू, खूप सारे गेले, पुस्तकं वाचू, घरी जाऊ. पण तिथं न थांबता आतापर्यंत आदिवासी असतील, महिला असतील, अडचणीत जाणारे सामान्य लोक असतील, यांच्यासाठी आतापर्यंत लढतात. ते संविधान काय, हे सामान्य लोक म्हणजे आपल्यापर्यंत ते आवाज त्या ठिकाणी पोहोचवतात. फार ठराविकच लोक, ज्याच्यामध्ये मी साहेबांचं वय मला माहित नाही, अंदाज आपण लावू शकतो, पण म्हणतात ना की आम्ही या वयामध्ये सुद्धा कधी कधी विचार करतो चला आता सुट्टी घेऊ.
83.
पण जे लोक कर्तृत्ववान आहेत आणि 80च्या पुढे आहेत, ज्याच्यामध्ये कोळसे पाटील साहेब अजून कोण येतात, पवार साहेब, ते लोकांच्या हितासाठी न थांबता, न विश्रांती घेता या वयामध्ये सुद्धा ते काम करतात. यासाठी हे नेते, हे लोक मोठी असतात, हे आपण सर्वांनी आहे.
त्यामुळे मी आलो, येत आल्यानंतर फटाके वाजले, त्यामुळे थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब झालं, त्यासाठी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. तर आल्याला ते फटाके वाजलेच नव्हते, तरी मी सांगितलं बाबा लावू नको तोपर्यंत ती काडी लागली नाही. आणि नंतर ना काडी एकदा लागली, जसं आत्ताचे नेते खास करून महायुतीचे आणि जे बीजेपीचे त्यांचं फक्त एकच काम आहे, काडी लावलं. कशा प्रकारे इथं काडी लावली ते फटाके वाजतात. पण अतिशय चांगला कार्यक्रम आज तुम्ही या ठिकाणी घेतला, अतिशय चांगले वक्त्यांना इथं बोलवलं. म्हणजे विषय तसा फार मोठा आहे, संविधान, लोकशाही. लोकशाही म्हणजे काय, साध्या भाषेत बोलायचं झालं की आपल्या हक्कासाठी लढत असताना रक्ताचा एक थेंब सुद्धा न पडताना आपल्याला जेव्हा न्याय मिळतो त्याला खऱ्या अर्थाने आपण लोकशाही म्हणतात. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आता काय, दिल्लीजवळ शेतकरी गेले हक्कासाठी लढायला, त्यांना कोणाची सवय, काँग्रेसच्या काळातली सवय की चला आता गर्दी करून लोक जाऊ, आपण पार्लमेंट पर्यंत जाऊ, पंतप्रधान येतील, समोर बसतील, आपले सगळे विषय संपवतील, असं तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना वाटलं. पंजाबच्या बिचारे सगळे निघाले, पण त्यांना काय माहिती, काँग्रेस आणि तो पुरोगामी विचार वेगळा आणि भाजपचा विचार वेगळा. तिथं गेल्यानंतर एका मोठ्या शहरामध्ये त्यांना अडवलं आणि सोपं नाही अडवलं. आता शेतकरी इथला असू द्या, कर्जत जामखेडचा असू द्या, कोकणातला असू द्या, विदर्भातला असू द्या, तर तिथं गुजरातचा असू द्या, नाही तर तिथं हरियाणा असू द्या, शेतकरी हा शेतकरी आहे का नाही? इथल्या आणि तिथल्या शेतकऱ्याला समान अडचणी आहे. आणि मग ते शेतकरी म्हणजे असं समजा की तुम्ही पण त्यांच्या बरोबर गेला, तिथं गेल्यानंतर त्यांना अडवलं, तिथं बंदूक घेऊन तिथं पोलीस उभी होती, तिथं मोठे मोठे दगड ठेवली होती आणि जो कोणी पुढे येईल त्याला तिथं मारलं जात होतं. असं जर बघितलं तिथं अनेक लोक उपाशी राहिले आणि 1-1.5 वर्षामध्ये कमीत कमी 700 शेतकऱ्यांचा मृत्यू तिथं झाला. मगाशी कोळसे पाटील साहेबांनी सांगितलं, मीडिया काही ठराविक लोकांच्या हातामध्ये, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आल्या नाहीत. पण ही एक वृत्ती आहे, वृत्ती. आता समजा उद्या इथं असताना शेतकरी केळाच्या विषयासाठी जर आंदोलन करत असेल, नाहीतर इथला शेतकरी ऊसाच्या बाबतीत आंदोलन करत असेल, नाहीतर समजा खतावर जे काय आज जीएसटी लावला जातो आणि तुम्ही जर उद्या आंदोलन करायचा विचार केला, जो आपला विचार असतो आपण तुम्हाला समजून घेतो. पवार साहेबांचे नेते तुमचा ऐकून मार्ग काढतात, पण आता हे भाजपचा जो विचार आहे तो कदाचित तुम्हाला अडवेल, जसं दिल्लीला अडवलं गेलं आणि मग तिथं तुमच्यावर अन्याय केला जाईल. याला लोकशाही म्हणत नाही. ती आजची वास्तव आहे, आजची ही परिस्थिती आहे. आता बदलापूरला काल परवा लहान मुली शाळेत जाणाऱ्या त्यांच्यावर अन्याय झाला.
त्यांचा अन्याय झाल्यानंतर तिथं असणारे पब्लिक जे ते आई असतील, त्याचे नातेवाईक असतील, तिथं असणारे मित्रपरिवार असेल, सामान्य लोक ज्यांच्या त्या मुलांची काही घेणं देणं नाही, पण लहान मुलीवर अन्याय झाला आणि अनेक लोकांना लहान मुलं घरामध्ये आहेत, मुली आहेत आणि त्यांना असं भीती वाटायला लागली, अरे त्या मुलींवर जर एखादा अन्याय होत असेल तर आमच्या सुद्धा मुलींवर होऊ शकतो, बहिणीवर होऊ शकतो, आमच्या जवळच्या नातेवाईकांवर होऊ शकतो. म्हणून तिथं हजारो संख्येने लोक आली. तिथं सुद्धा या भाजपा महायुती महाराष्ट्रामध्ये तिथं लाठीचार्ज झाला. मग हा ह्याला काय म्हणतो? ह्याला खऱ्या अर्थाने लोकशाही म्हणत नाही, ह्याला दडपशाही म्हणतात. जो कोणी सरकारच्या विरोधात बोलेल त्याचा आवाज दाबायचा हेच या लोकांना त्या ठिकाणी कळतं. म्हणून खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपण जर बघितलं, या देशामध्ये त्यांना असं वाटत होतं 400 पार 400 पार, पण 400 पारचा नारा त्यांनी जो काढला तो त्यांच्या विरोधातच गेला. आणि त्याच्यात जर तुम्ही बघितलं की अख्ख्या देशात त्यांच्या विरोधातलं वारं होतं आणि मग 250च्या पुढे सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकले नाही. मी आबांच्या प्रवेशाच्या सभेला आलो होतो तेव्हा तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं ते 250च्या पुढे काही जात नाही आणि तसंच तिथं गेलं, या 250च्या पुढे तिथे गेले नाही. जसं त्यावेळेस सांगितलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा 35च्या आसपास आपले खासदार निवडून येतील. तुम्ही टाळ्या वाजवल्या पण काही त्यातले लोक असतात ना त्यांचे खबरी, ते खबरी काय म्हणजे 35 जमतच नाही, होतच नाही. किती आले आपले? 31 आले. 4 का होते ती कसली पिपाणी का काय होती त्याच्यामध्ये? आता 35 येणार होते याचा अंदाज होता, आपण त्याच्या जवळ गेलो, आपल्याला माहिती होतं लोकांची भावना काय. गेल्या काही दिवसांमध्ये काही सर्वेवाल्या कंपन्या मला भेटल्या, हे आपल्या नाही, भाजपच्या महायुतीच्या, त्याच्याबरोबर काही अधिकारी भेटले, सगळ्यांची चर्चा केल्यानंतर सगळ्यांचा आकडा किती येतो माहिती? कमीत कमी महाविकास आघाडीचे 180 आमदार या महाराष्ट्रातून निवडून येणार म्हणजे येणार. ही परिस्थिती आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना गृहीत धरता येत नाही की काही त्यांना खपते. महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे, त्यांना स्वाभिमान काय हे माहीत असतं, त्यांचे अधिकार काय हे तिथं माहिती असतं आणि त्यामुळे तिथं असणारी जनता त्याचे महायुतीचे जे नेते आहेत, जे पार्टी आहे त्याच्या विरोधात खूप संतप्त आहे. आता जसे 180 आमदार कमीत कमी आपले महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे, एक आत्मविश्वास तुम्हाला सांगतो की पलीकडे मला तिथे असणाऱ्या मतदारांवर विश्वास आहे, त्यांनी मला लढायला शिकवलं, त्यांच्यासाठी व विचारासाठी मी भल्या भल्याबरोबर फिरायला सुद्धा तयार आहे. मी कोणालाही घाबरत नाही, कारण तिथल्या लोकांनी मला लढायला शिकवलेलं आहे. त्यामुळे तिथं 3-4 महिन्यांनी परत एकदा मीच तिथला लोकप्रतिनिधी दिसेल हा अहंकार नाही, पण तिथे असणाऱ्या लोकांवरचा विश्वास आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की इथून सुद्धा तुतारीवर आपलाच विचाराचा इथं आमदार असणार हे सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
त्यामुळे हे आबांसारखे नेते जे आपल्या बरोबर येतात त्यांना भविष्य आहे, ते लढणार. आणि हे जे अपक्ष वगैरे हे जे काय आहे ना, हे चालत नसतं. आता एकदा चालतं, परत चालणार नाही अपक्ष अपक्ष. त्यामुळे चिन्हावरच आपल्या विचाराचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार. त्यामुळे लोकशाही हा विषय फार मोठा वाटतो, पण मग हा तसा फार महत्वाचा आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी आपण सगळ्यांनी तिकडे समजून घेतल्या पाहिजे आणि संविधान कसं वाचवता येईल, आपली लोकशाही कसं वाचवता येईल याबद्दलचा विचार त्या ठिकाणी आपल्या सर्वांनी केला पाहिजे. खरं तर हा रंग बघितल्यानंतर मला गुलाबी गुलाबी सगळं दिसायला लागलं आणि गुलाबीची चर्चा सगळीकडे आहे. अहो, 180 जे उमेदवार आपले निवडून येणारे आमदार, मी जेव्हा विरोधी पक्षाच्या बाबतीत म्हणजे जे सत्तेत महायुतीचे, त्यांचे किती निवडून येणार हे बघत होतो. त्याच्यामुळे भाजपचा आतला रिपोर्ट 60 आमदारांचा, किती? 60 आमदार भाजपचे निवडून येणार. शिंदे गटाचे किती निवडून येणार? काहीतरी 25 का 30च्या आसपास. आता गुलाबी कलर बघितल्यानंतर त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण त्यांचा आकडा 10च्या पुढे जात नाही. त्यामुळे त्यांच्याबरोबर जे असतील नाही तर त्यांच्या पार्टीमध्ये जे असतील हे परत निवडून येणार नाही, हे या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. कारण इथली जनता आता या भाजपच्या आणि महायुतीच्या विरोधात त्या ठिकाणी आहे. त्यामुळे खरं तर मला आश्चर्य वाटतंय की हे जे नेते, काही नेत्यांना विचारलं, बदलापूरमध्ये त्या लहानशा चिमुकल्यावर जो अत्याचार झाला त्याच्यावर तुमचं म्हणणं काय? तिथं बसलेले नेते, त्याच्यामध्ये सुनील तटकरे सुद्धा होते. सुनील तटकरे म्हणजे नाही, आमच्या यात्रेबद्दल विचारा, बदलापूरबद्दल तुम्ही विचारू नका. म्हणजे शेतकऱ्याचा प्रश्न म्हणजे नाही, शेतकऱ्याबद्दल विचारू नका, आमच्या यात्रेबद्दल विचारा. महिलांबद्दल बोला, नाही, महिलांबद्दल बोलू नका, यात्रेबद्दल बोला. त्यामुळे फक्त यात्रेबद्दल बोलायचं म्हणजे काय, गुलाबी यात्रेबद्दल आपण बोलायचं का? अहो, ही जी योजना आहे, जी लाडकी बहीण योजना, ही योजना तशी चुकीची नाही, आपण त्याचा विरोध करत नाही, पण ज्या पद्धतीने राबवली गेली आहे ती चुकीच्या पद्धतीने राबवली गेली आहे. तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की याच्या आधी या सरकारच्या मदतीने जे जे काही धोरण आपण आणत होतो, अख्खा देश ते धोरण स्वीकारत होतो. पण आज आपण काय केले? आज आपण मध्य प्रदेशची योजना महाराष्ट्रामध्ये स्वीकारली. एक गोष्ट आपण सर्वांनी जाणून घेतली पाहिजे. याच्यापूर्वी महाराष्ट्र काय करते हे अख्खा देश बघायचं, वाट बघायची कुठली योजना आणते. पण जे महायुतीचं सरकार आहे, हे खास करून भाजपचं सरकार आहे, आपण जसं जसं गुजरातच्या पुढे जातो तसं तसं त्यांच्या पोटामध्ये दुखतं. म्हणून यांनी काय केलं, महाराष्ट्रातले सगळे मोठे प्रकल्प ज्याच्यामध्ये तुमचे मुलं मुली नोकरी करू शकले असते, हे सगळे गुजरातला घेऊन गेले. आणि याच्यातच ज्या योजना आपण काढायचो, अख्ख्या देशामध्ये चर्चा होती, महाराष्ट्राने योजना आणली, तर मग महाराष्ट्र योजना करणं बंद करून दुसऱ्या भाजप शासित राज्याची योजना आपल्याकडे आणून चर्चा सुरू केली.
बघा, मध्य प्रदेशमध्ये भाजपचं राज्य आहे, त्यांच्याकडे यांनी ही योजना आणली. म्हणजे ह्याच्यात अप्रत्यक्षपणे अवमान हा महाराष्ट्राचा तिथं व्हायला लागला. योजना आणि त्याचा विरोध आपण करत नाही. आपण या लाडकी बहीण योजनेचा विरोध तिथं करत नाही, पण आपलं मन आहे घाई गडबडीने करायचं काय कारण होतं? खरंच तुम्हाला इथं असणाऱ्या महिलांची जर काळजी होती तर लोकसभेच्या आधी आणायला पाहिजे होतं. लोकसभेचा रिझल्ट तुमच्या विरोधात केला आणि मग तुम्ही ही योजना आणता, ती सुद्धा घाई गडबडीने. त्याच्यात अनेक त्रुटी आहेत. महिलांना लाईनमध्ये उभं राहावं लागलं, सॉफ्टवेअर बंद पडलं, ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळालं नाही, ज्यांना मिळायला नाही पाहिजे त्यांना त्या ठिकाणी मिळालं. हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत, त्रुटी कुणीतरी बदलाव्या लागतील. आणि एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो, महाविकास आघाडी सरकार येणार आहे, घरी जाऊन सुद्धा ही गोष्ट सांगा, आपण ही योजना बंद करणार नाही, उलट चांगल्या पद्धतीने राबवणार आहे. कदाचित याची व्याप्ती सुद्धा आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी आपण वाढवू. पण ही योजना चालू असताना शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. केळी जेव्हा अडचणीत होती, या सरकारने त्या बाबतीत कुठलाही निर्णय घेतला नाही. कांदा जेव्हा अडचणीत होता तेव्हा शेतकऱ्याच्या बाबतीत या सरकारने कधी निर्णय घेतला नाही. जेव्हा एथेनॉलचा निर्मितीवर निर्बंध आणले आणि ज्याच्यामुळे तुम्हाला 200-300 रुपये कमी मिळाले, तेव्हा या सरकारने सुद्धा त्या बाबतीत लक्ष घातलं नाही. जेव्हा तुमच्याकडे खतं येतात त्याच्यावर 18% जीएसटी असतो. म्हणजे तुम्ही 1 लाखाचं खत घेतलं तर तुम्हाला 18,000 तुमच्या खिशातून जात असतात. तुम्ही जर साबण घ्यायला गेला, तुम्ही साखर घ्यायला गेला, तुम्ही काही घ्यायला गेला, त्याच्यावर तुम्हाला जीएसटी लावला जातो. म्हणजे सरकार हे जे काय लाडकी बहीण योजना, नमो योजना, त्याचा अजून कुठल्या योजनेतून जो पैसा देतात तुमच्याकडनं ते 5 पट पैसा परत तिथे घेत असतात. पण याच्यावर महायुतीतले लोक बोलायला सुद्धा तयार नाही. तर या भूलथापाला तुम्ही बळी पडू नका. आपला विचाराचा नेता कोण, आपला पक्ष कोण, आपला विचार काय, संविधान काय, लोकशाही काय, याच्यावर लक्ष देऊन त्याच्या पाठीमागे राहण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे. हे तुम्ही सर्वजण इथं कराल असा विश्वास इथं व्यक्त करतो. आबा, तुमचा वाढदिवसानिमित्त मी परत एकदा शुभेच्छा देतो. खरं तर आमचं झालं असं आहे की या सरकारवर आमचा तापच इतका आहे, नाहीतर चीडच इतकी आहे की एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये गेलो तरी तिथं म्हणतो की चला शुभेच्छा, लगेच आम्ही चालू होतो त्यांच्या विरोधात बोलायला. वाढदिवसाच्या कार्यक्रमाला जसं आता आलो की चाललो त्यांच्यावर आम्ही बोलायला. अहो, इतकं अडचणीत आणलं. आता काल मी आंदोलनाला बसलो होतो. आता तिथं असताना विद्यार्थ्यांनी ते आंदोलन उभं केलं होतं आणि पाठिंबा दिला. आता विद्यार्थ्यांनी आंदोलन उभं केलं होतं आणि तिथं लोक म्हणत होते ते आंदोलन आम्हीच करतो. अहो, विद्यार्थ्यांना क्रेडिट द्या तुम्ही, त्यांच्या मागण्या तुम्ही समजून घ्या.
विद्यार्थी पहिल्या दिवशी बसले, त्यांची अपेक्षा होती सरकारी आयोगात रास्त मागणं होतं, चुकीचं काहीच नव्हतं त्याच्यामध्ये, चूक सरकारचीच होती, आयोगाची होती. पण त्या सगळ्या गोष्टीवर दुर्लक्ष देऊन राज्यातले नेते ठिकठिकाणी आशाताई अंगणवाडीला सांगून टार्गेट करून महिलांचे कार्यक्रम घेत बसले आणि म्हणतात की लाडकी बहीण योजना बघा, लाडकी बहीण. अरे लाडका बाकी बरंच काही आहे ना. आता ह्याच्यात आम्ही काल जेव्हा बसलो तेव्हा एका दिवसात तो विषय संपायला पाहिजे होता, त्याला 4 दिवस लागले. काही मुलं उपोषणाला बसले आणि मग जेव्हा 11-50 हजाराच्या आसपास तिथं मुलं उपस्थित झाले, अख्खं पुन्हा बंद पडलं होतं, तेव्हा यांना कुठेतरी बुद्धी झाली आणि मग त्यांनी तिथं लक्ष घातलं. पण एक गोष्ट सांगतो, क्रेडिट हे मुलांना जातं आणि सगळ्यात महत्वाचं क्रेडिट हे पवार साहेबांना सुद्धा जातं. पवार साहेबांनी सांगितले या मुलांचा जर विषय संपला नाही तर मी सुद्धा या आंदोलनामध्ये येतोय. आणि ही ट्विट जेव्हा झाली तेव्हा हे सरकार घाबरलं. त्यामुळे हे जे भटकती आत्मा जे मोदी साहेब म्हणले होते त्या आत्म्याचा धसका इतका घेतला मोदी साहेबांनी की इलेक्शन 2 महिन्यावर असून सुद्धा हे सुद्धा व्हिजिट त्यांच्या या महाराष्ट्रामध्ये झाली नाही. नाही तर कसं असतं की दुसऱ्या राज्यांमध्ये जेव्हा इलेक्शन सुरू होतं 2 महिन्यापूर्वी ते यायला सुरुवात करतात आणि मग तिथं जे काही नारळ बिळं फोडायचं आहे नाही तर खोटं आश्वासन द्यायला तिथं सुरू करतात. हे आता इलेक्शन आपलं खरं असेल आता व्हायला पाहिजे होतं. आता काय आहे विरोधाभास बघा, मोदी साहेब काय बोलले लाल किल्ल्यावर की अख्ख्या देशामध्ये एकदाच विधानसभेचे इलेक्शन झालं पाहिजे लोकसभेबरोबर. ठीक आहे, आम्ही मान्य करतो, तुम्ही बोलताय पाठिंबा द्यायचा नाही द्यायचा, पण तुम्ही बोलला ठीक आहे, आम्ही मान्य करतो. आणि मग जेव्हा महाराष्ट्राच्या इलेक्शनची गोष्ट येते तेव्हा तुम्ही जम्मू काश्मीरचं इलेक्शन घेता, हरियाणाचं इलेक्शन घेता आणि महाराष्ट्राचं इलेक्शन का बाजूला ठेवता? घाबरला म्हणून तर सांगतो ना, हे सरकार घाबरलेलं आहे. कोणाला घाबरलंय? आम्हाला नाही, हे सरकार मतदारांना तुम्हाला घाबरलेलं आहे. आणि ही गोष्ट जेव्हा तुझा भाव केला जातो याला सुद्धा संविधानाच्या विरोधात म्हणलं जातं, लोकशाहीच्या विरोधात म्हणलं जातं. त्यामुळे हे जे म्हणत होतं ना आपलं संविधान बदलायचे, चांगलं उत्तर तुम्ही सगळ्यांनी दिलं, एका चांगल्या खासदाराला इथून तुम्ही निवडून दिलं आणि असे खासदार मिळत मिळत या महाराष्ट्रामध्ये 31 आणि या देशामध्ये आपला आकडा खूप मोठा झालाय. आता त्यांना काहीच करता येत नाही. अहो, आपल्यातली मुलं पुण्यात जाऊन स्पर्धा परीक्षा द्यायला बसतात, आई वडिलांना परवडत नाही, जमीन विकतात, काय काय महिलांनी मंगळसूत्र विकले आणि मुलांना तिथे शिकवले का IPS व्हावं, IAS व्हावं, कुठेतरी सरकारमध्ये नोकरी लागावी. पण यांनी काय चालू केलं होतं? यांनी चालू केलं होतं हे असल्या परीक्षा नको, माझ्या जवळचा एखादा मित्र असेल, हे चल तुला आत घेतो अधिकारी म्हणून, म्हणजे कलेक्टर म्हणून मित्राला ते बसवलं होतं. तुम्हाला कसं वाटतं त्याला काहीच अक्कल नाही तर ती मग कदाचित त्यांना सगळेच गुजरातची लोक बसवायची होती, पण आपले खासदार असे अनेक खासदारांनी तिथं विरोध केला आणि तो विरोध तिथं केल्यामुळे मोदी साहेबांना आणि भाजपच्या सरकारला माघार घ्यावी लागली आणि ते लॅटरल म्हणजे घुसवायचा कार्यक्रम जे करत होते त्यांना तिथून माघार घ्यायला लावली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि हीच ताकद तुम्ही मनामध्ये ठेवा. अजिबात कुठे काय घाबरू नका, भूलतापाला तुम्ही फसून जाऊ नका. येत्या या इलेक्शनला खूप मोठ्या गोष्टी तुम्हाला सर्वांना सांगितलं जाईल, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. जे खरं ते खरं, जे आपलं ते आपलं, एवढंच या ठिकाणी आपण सर्वजण विश्वास ठेवा. आपल्या लोकांच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभा राहा. आणि आबा, तुम्ही तर पैलवान आहातच. आता या इलेक्शनमध्ये पैलवान म्हणूनच आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागेल. पण जसं पैलवान म्हणून तुम्ही तिथं लढणार आहात, तुमची ताकद पैलवान म्हणून आहेच, पण आपली खरी ताकद लोकशाहीमध्ये हे नागरिक असतात, सामान्य नागरिक असतात. त्यामुळे यांना विश्वासात घेऊन येणाऱ्या काळामध्ये इथं खूप मोठं परिवर्तन होईल असा विश्वास मलाही वाटतो, आदरणीय पवार साहेबांनाही वाटतं. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळे आज वाढदिवस आहे, जास्त काही राजकारणाबद्दल खूप काही बोलत नाही, जसं खूप काही बोललो पण आहे, पण नंतर जेव्हा केव्हा कार्यक्रम घेतला जाईल आणि त्या कार्यक्रमाला पक्षाकडे जेव्हा मला बोलवलं जाईल तेव्हा मी येईल आणि तिथं आपल्या सर्वांना संबोधित करेल. पण विचार करा, व्हॉट्सअपवर विश्वास ठेवू नका. जे आपले ते आपल्या आपल्या विचारासाठी कोण लढतंय, वय किती असलं तरी पवार साहेब आपल्या सर्वांच्यासाठी तिथं लढत आहेत आणि तुम्ही सर्वजण पवार साहेबांबरोबर भक्कमपणे उभं राहाल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं वाटतो. असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि थांबतो. आबांना परत एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद.